किती पॅकिंग केले, डबल टिबल.
चाव चाव ये मग चाव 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 बा
आता हे नाही तुटत आहे. कट कर,
बा.
बंद.
हे माकड गार्गीचं तोंड बघितलं. बापरे.
आता दाख दाखवते तुम्हाला. हे बघा, दिसत नाही आम्हाला मित्रांनो.
ही गावावरून मच्छी आले, पूर्ण बर्फ टाकून दिले. आणि ह्याच्यात बघा सुरमई आहे.
किती किती मग सोनबाई हाय.
आता हे बर्फात आहे, गावावरून मी दिले. आणि हा बर्फ आहे, पूर्ण बर्फ दिले. खूप मेहनत आहे ह्याला घेतलेली, मित्राने दिलेत. आणि ह्याच्यात आहे हे पण पूर्ण बर्फ ह्याच्यात पण टाकून दिले बहुतेक. बापरे, ह्याच्यात प्रॉन्स आहे आणि मस्तपैकी कोळंबी आहे, छोटे प्रॉन्स. जाडी पण आहे आणि खूप मोठी पण आहे. आणि अजून अजून काहीतरी आहे.
I swear खेकडे असणार.
आयस, बापरे, ह्याच्यात पण खूप सारी मच्छी आहे.
I swear, I swear, I swear खेकडे असणार.
पकड का बघा. आज आपण संडे, आज तर मच्छी.
I swear खेकडी.
वा बापरे, ह्याच्यात पण कोळंबी आहे,
वाव.
नको
कोळंबी आहे ह्याच्यात पण. आज आपण कोळंबी खाणार आहोत. आणि अजून एक पिशवी आहे का? हा, अजून एक पिशवी आहे. बापरे, एवढे मासे
दाखव एवढे मासे, एवढे मासे दाखव.
प्लीज प्लीज खेकडे. दुसरी आहे.
नाही. हा आहे सौंदाळे मासे.
मासे आमचे, आम्ही मासे खाणार नाही, तुम्हाला नाही देणार.
इथं तिच्याकडे कर.
हे बघा,
खा, कच्ची खा. ही
शी, आता हे मासे आपल्याला आले रत्नागिरीतून.
मी बर्फ घेऊन ये, मला हवंय बर्फ.
यात बोल, रत्नागिरी फेमस आहे. बोल बोल ना,
दे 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 इकडे
अरे रे रे रे,
बोल रत्नागिरी फेमस.
मला बर्फ तोडू दे ना.
शी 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 शी, घाण घाण घाण. ही बर्फाची शौकीन आहे, तिला कुठला पण बर्फ चालतो. ठीक आहे, आता आपण हे ठेवूया आणि आता फ्रेश होऊन आंघोळ बिंघोळ आंघोळ करायच्या अगोदर हे मी करते.
सांग, रत्नागिरीची फेमस
आणि हे आपली रत्नागिरीची फेमस मच्छी. ठीक आहे, आता ही आपण थोड्या वेळाने साफ करूया. व्हिडिओला आमच्या
लाईक करा, सबस्क्राईब करा,
हां आणि
शेअर करा, कमेंट करा.
शेअर करा, कमेंट करा.
असं ओरडून.